नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल वाजले, अवघ्या 2 दिवसावर निवडणुका येऊन ठेपल्यात आणि प्रत्येक उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये जोर लावून प्रचार करत आहेत. आणि आज आपण आलोय himayatnagar शहरामध्ये आणि himayatnagar शहरातील काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रफिक शेख आपल्या सोबत आहेत. त्यासोबतच काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सूर्यवंशी सर आपल्या सोबत आहेत. त्यांच्यासोबत चर्चा करूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की सध्या प्रचाराचा कुठपर्यंत टप्पा आलाय, मतदारसंघातली परिस्थिती काय आहे आणि त्यांचं व्हिजन आणि मिशन काय, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर नमस्कार, Yuvarajya News Live मध्ये मनपूर्वक स्वागत. सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की प्रचार अंतिम टप्प्यात आलाय, तर मतदारसंघामध्ये कशी परिस्थिती आहे, मतदारांचा कौल कसा भेटतोय?
अगदी मतदारांचा कौल काँग्रेसच्या बाजूने आहे. माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेबांचं काम हे आमच्यासाठी योग्य प्रचार यंत्रणेसाठी उपयुक्त ठरत आहे. 17च्या 17 वार्डात आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या प्रचारात 17ही वार्डामध्ये काँग्रेस ही आघाडीवर आहे.
नक्कीच. himayatnagar मध्ये तुम्ही फिरताय, मतदारसंघामध्ये फिरताय, तर नेमकी जनता कोणत्या अडचणींचा सामना करते की हे बदल आता मतदारसंघामध्ये हवे आहेत?
गेल्या पंचवार्षिकमध्ये काँग्रेसकडून 17 उमेदवार उभे केले होते गेल्या नगरपंचायतच्या निवडणुकीला. त्यामध्ये 11-12 उमेदवार आमचे निवडून आले होते. 2.5 वर्ष सत्ता काँग्रेसची होती. त्यानंतर इथं काही वेगवेगळ्या आघाड्या झाल्या आणि आमची सत्ता गेली. ती 2.5 वर्ष आणि शासनाचे 2.5, 3-4 वर्ष असे 6.5 वर्ष आमची सत्ता नाही. त्यामुळं गावामध्ये घाण असेल, कचरा असेल, याची दुर्गंधी झाली. याचा सामना नक्कीच himayatnagarमधली जनता करत आहे. त्यासाठी आम्ही स्वच्छ सुंदर himayatnagar यासाठी अजेंडा राबवून 17च्या 17 ठिकाणी उमेदवार उभे केले.
सर, तुमच्या पक्षाची विकासाचे ब्ल्यू प्रिंट काय? काय विकास?
आमची विकासाची ब्ल्यूप्रिंट अशी आहे की himayatnagarमध्ये जे विकास शिल्लक राहिलेला आहे भरपूर, कारण ते आमची नगरपंचायत होती पहिले 5 वर्षापूर्वी, त्यानंतर 5 वर्षापासून प्रशासक आहे. विकास पूर्ण पेंडिंग आहे आणि विधानसभा होऊन 1-1.5 वर्ष झालेलं आहे, अजून पण काही विकास नाही, चालू पण नाही. तर आमची पुढील विकास खूप करायची इच्छा आहे. पाणीचा प्रश्न आहे मोठा, रोडचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, अनेक लोकांची जे मोठे मोठे अडचण आहे ते दूर करायची इच्छा आहे. गावात कचरा साफ करायची पण एवढी पेंडिंग जे पेंडिंगशी राहिलेली आहे. टोटल जनता परेशान आहे, त्या कामासाठी आम्ही खंबीरपणे उभे आहे.
नक्कीच सर, सध्या तुमच्या विरोधामध्ये जवळपास 3 पक्षाचे उमेदवार आहेत, तर यामध्ये तुम्हाला तगडं आव्हान कोणाचं वाटतं?
काँग्रेस पक्षाचं आमच्या स्वतःच्या वाटते.
स्वतःच, म्हणजे विरोधक कोणीही तुम्हाला आव्हान देऊ शकत नाही?
बिलकुल नाही.
नक्कीच.
त्याला जनता उत्तर देऊन टाकेल येत्या 3 तारखेला.
हा, 2.5 वर्ष काँग्रेसची सत्ता होती मागील काळामध्ये. 2.5 वर्षामध्ये काँग्रेसच्या काळात कोणती विकास कामं himayatnagarमध्ये झाली?
काँग्रेसच्या काळात जी झाली तीच विकास कामं झाली. कुठल्याही रस्त्यावरचा रोड असेल, कुठल्याही himayatnagarच्या वस्तीमधला रोड असेल, तो काँग्रेसनेच केलेला आहे. आताच आमच्या रफिकभाईंनी सांगितल्याप्रमाणे 1.25 वर्ष झालं विधानसभा होऊन, एक टोपलं सुद्धा himayatnagar वासियांनी सांगावं की दुसरं कोणी टाकलं असेल. जे काही केलं असेल ते माधवराव पाटील जवळगावकर साहेबांनी केलेलं आहे, हे जनतेला माहिती आहे.
नक्कीच. सध्या आपण या himayatnagarच्या निवडणुकीचं वातावरण पाहायला गेलं तर जिथं प्रत्येक निवडणूक आता जातीय समीकरणावर येते शेवटच्या टप्प्यामध्ये, तर सध्या 2 उमेदवार मुस्लिम आहेत, 2 उमेदवार हिंदू आहेत. तर त्या एक मुस्लिम उमेदवाराचं जातीय समीकरण आपल्याला आव्हानात्मक वाटतं का, की जातीय समीकरण कशा पद्धतीत साधणार आपण?
himayatnagarसाठी तुमच्या माहितीकरता सांगायचं म्हणजे जात पात इथं बघितल्याच जात नाही. जातीय समीकरणाचा इथं कुठं तुम्ही उल्लेख जरी केला आणि उमेदवार लोकांना माहित आहे कोणता उमेदवार कशासाठी उभं राहिलेला आहे, त्यामुळे जातीय समीकरणाचा इथं कुठलाही प्रश्न येणार नाही. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये himayatnagarमध्ये हिंदू मुस्लिम दंगली किंवा अशा कुठल्याही घटना, दंगली तर सोडून द्या, कुठली अनुचित घटना सुद्धा घडली नाही. त्यामुळे आम्ही जातीय समीकरणाला थारा देत नाही, आमचा पक्षही जाती समीकरणाला थारा देत नाही. आम्ही सर्व धर्म समभाव चालवणारा पक्ष आहे आमचा, त्यामुळे जातीय समीकरणाचा इथं कुठेच उल्लेख होणार नाही himayatnagar.
मागे 2 दिवसाखाली खास आपले राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची सभा झाली. त्याआधी तुमच्या काँग्रेसचे होते, आता भाजपमध्ये गेले, तर त्यांनी टीका केली तुमच्यावरती. त्या टीकेला काय पाहणार, की कोणत्याही प्रलोभनाला किंवा कोणाच्याही याला तुम्ही बळी पडू नका या पद्धतीची टीका होती, त्याला कसं पाहता?
टीका काय केली असं तुम्ही विचारायले, असं आम्हाला विचारायचं तुम्हाला. टीका त्यांनी काय केली, माझ्यासोबत आली नाही. आमचे माधवराव पाटील आमदार साहेब आहेत त्या ठिकाणी आहेत. मग आता तुम्ही सांगा, त्यांचं चुकलं का ह्यांचं चुकलं? कोण कोणासाठी? साहेबांच्या सुद्धा चेहऱ्यावर कुठेही नूर नाही. साहेब गेले ते कशा प्रकारे गेले हे सगळ्या जनतेला, जिल्ह्याला माहित आहे. त्यामुळं साहेब आमचे आदरस्थानी आहेत, आमच्याही आदरस्थानी आहेत, माननीय आमदार साहेबांच्याही आदरस्थानी आहेत. त्यामुळं साहेबांनी आमच्यावर टीका केली नाही, ती त्यांच्या परीनं त्यांच्या पक्षाचा अजेंडा आहे, ते राबवत असतील.
रफिक सर, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला आहे. सध्या तुम्ही उमेदवार आहात नगराध्यक्ष पदाची, Yuvarajya News Liveच्या माध्यमातून himayatnagarच्या जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला हेच आव्हान आहे की आमचे लोकप्रिय माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेबांनी त्याच्यावर जनता खूप प्रेम करते, पहिल्यापासूनच करते आणि तेच प्रेम आज आता पण माननीय माजी आमदार माधवराव पाटला करीत राहील. आणि जे पण आम्ही काम करणार आहोत ते जनतेला माहीत आहे. जे माधवराव पाटील काम करू शकते ते कोणी करू शकत नाही, कारण त्यांनी जे काम केलेले आहे पहिले त्यांचेच काम आणखीन खूप शिल्लक आहे, तेच काम सरले नाही आणि नवीन तर उद्घाटनचं काही नावच नाही आणखी. त्यासाठी जनता माननीय लोकप्रिय आमचे माधवराव पाटील आमदार त्यांना खूप चाहते, त्यासाठी आम्ही त्यांना करून दाखवणार आहोत.
पहिल्या एका वर्षामध्ये हिमायतनगरच्या नागरिकांसाठी कोणती विकास कामं तुम्ही कराल पहिल्या एका वर्षामध्ये निवडून आल्यानंतर?
मोठा प्रश्न पाणीचा आहे, नंतर रोडचा आहे, कचरा आहे. आमच्या गावात सध्या एवढा कचरा पडलेला आहे की ते रस्त्यामध्ये पैदल जाताना पण जाऊ वाटत नाही, एवढं घाण आहे. लाईटचा प्रश्न आहे, लेकरांना himayatnagarमध्ये गार्डन नाही, ते एक मोठा प्रश्न आहे. डेनिसचा प्रॉब्लेम, डेनिसचा एक काम आहे, ते करणार आहोत. बाकी ते गोरगरीब जनताला काम करायसाठी काय करू शकतात आम्ही ते करणार आहे. खूप असे प्रश्न आहेत, ते आम्ही करून दाखवणार.
नक्कीच सर, आता तुम्ही आम्हाला ऑन रेकॉर्ड सांगितलं की हे एका वर्षात तुम्ही कामं करणार आहात. आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो की नगराध्यक्ष पदावरती तुम्ही निवडून यावं आणि हे नागरिकांचे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करावेत. पुन्हा तुम्ही निवडून आल्यानंतर एका वर्षानंतर येऊ की तुमचं आश्वासन तुम्ही पूर्ण केलं का. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपल्या सोबत होते काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रफिक शेठ आणि काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सूर्यवंशी सर. त्यांच्या सोबत आपण इथली राजकीय परिस्थिती, त्यांचे आश्वासन आणि इथल्या निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच तुमच्या भागातल्या नवनव्या बातम्या, नवनव्या मुलाखती पाहायच्या असतील तर पाहत राहा Yuvarajya News Live. धन्यवाद.